रामकृष्ण हरी मंडळी, जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, मी आहे Aditi. Welcome to my channel SecondSmile book summary. मंडळी, मागील भागामध्ये आपण ऐकला नसाल तर थोडक्यात मी इथे स्पष्ट करते की ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहून झाल्यानंतर ईश्वराकडे त्या बदलात जो प्रसाद, पसाय म्हणजे प्रसाद, प्रसादाचे दान मागितलं की जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजे खळ म्हणजे काही लोकांच्या मध्ये जो दुष्टपणा आहे तो तया सत्कर्मी रती वाढो. रती इथे रतीमधील ती ऱ्हस्व आहे, त्यामुळे रती म्हणजे प्रीती, आनंद. लोकांमधला दुष्टपणा नाहीसा होऊन त्या ठिकाणी प्रीती, आनंद, प्रेम वाढू दे. प्रवचनकार भारताचार्य सु ग शेवडे यांची एकविसाव्या शतकातील टी व्हीवरील गाजलेली प्रवचनमाला जशी आहे तशी मी इथे तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. मंडळी, आधीच बोलल्याप्रमाणे काही संस्कृत उच्चार चुकले असतील तर त्यासाठी मनापासून माफी मागते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करण्याआधी प्लीज जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी कृपया सबस्क्राईब करा आणि कमेंट आणि शेअर नक्की करा. तुमची प्रत्येक कमेंट माझ्यासाठी खूपच व्हॅल्युएबल असते. तुमच्या प्र-, कमेंटमुळेच मला नवनवीन कंटेंट लिहिण्यासाठी प्रेरणा मिळते. दुरिताचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात. मंडळी, प्रवचनकार असे म्हणतात की दुरिताचे तिमिर जाओ, माऊलींचं वैशिष्ट्य आहे, लक्षात घ्या. अंगी गुण दोष वेगळे असतात. खळांची व्यंकटी, दुरिताचे तिमिर, दुरित नाहीसं होवो म्हणत नाहीत, खळ नाहीसे होवो म्हणत नाहीत, खळांची व्यंकटी नाहीशी होवो म्हणतात, दुरित नाहीसे होवो म्हणत नाहीत, दुरिताचे तिमिर जावो असे म्हणतात. दुरित म्हणजे काय, पाप म्हणजे काय? आता तुम्ही म्हणाल पापापर्यंत काय तुम्ही आम्हाला खुलासा करून सांगणार? आमच्या सवयीची गोष्ट आहे ती. पुण्य ही काय सगळ्यांची प्रॅक्टिस नाही बरं का, पण पाप ही सगळ्यांची प्रॅक्टिस आहे. आणि म्हणून आमच्याकडचे विवेकानंद ज्यावेळी बोलतात तेव्हा अमृतस्य पुत्राहा, हे अमृताच्या पुत्रांनो असे म्हणतात. आणि पाश्चात्य लोकांच्या बोलण्यात ओ सिनर्स असं म्हटलं जातं, हे पापी माणसांनो असं ती मंडळी म्हणतात. आम्ही लोकांना पापी नाही म्हणत, कारण सगळीच माणसं पापी आहेत असं आम्ही कसं ठरवायचं? आम्ही काय सगळ्यांना ओळखतो की काय? आम्ही असं समजतो की बहुसंख्य माणसं पापीच असतात. हे जरी खरं असलं तरी अगदी पाप आयुष्यात केलं नाही असा माणूस कदाचित सापडेल, पण अगदी पुण्य केलं नाही असा माणूस कधीच सापडायचा नाही. मी चुकून उलट बोलत नाहीये, मला असंच म्हणायचं आहे. प्रवचनकार पुढे म्हणतात, कधीच खरं बोललो नाही असं म्हणणारा कुणी भेटेल का होय कधी, की मी कधीच खरं बोललो नाही? तो चोर असेल, खुनी असेल, तो मध्यरात्री घरी आला, बायकोने आतून विचारलं कोण आहे? हा म्हणाला मी आहे. खरं बोलला. खऱ्याशिवाय चालतच नाही, खोट्याशिवाय चालतं. या जगात खऱ्याशिवाय सदाचाराशिवाय चालतच नाही. कुणी दुराचार केले तरी हा का सदाचार करावेच लागतात. त्यामुळे मी कधीच पाप केलं नाही असं म्हणणारा एखादा ज्ञानेश्वरांसारखा सत्पुरुष सापडेल.
पाश्चात्य संस्कृतीत पुण्य या शब्दाला व्हर्च्युअल डीड्स असे म्हणतात. पण व्हर्च्युअल डीड्स म्हणजे सत्कर्म, म्हणजे पुण्य नव्हे. सत्कर्म, सद्धर्म म्हणजे पुण्य नव्हे. बारकावे फार आहेत. अर्थ वेगवेगळे नसते तर वेगळे शब्द झालेच नसते. प्रत्येक सत्कर्म हे पुण्यकर्म असेलच असं सांगता येत नाही. ते सत्कर्म असेल पण पुण्य नसेल. म्हणजे एखाद्याला केलेली मदत जर दुसऱ्यासाठी दुःखदायक असेल तर याला पापच म्हणावे लागेल. अध्यात्माच्या दृष्टीने म्हणाल तर पुण्यही आहे, पण कायद्याच्या दृष्टीने गुन्हा आहे. सत्कर्म, पुण्य, सदाचार हे शब्द वेगवेगळे आहेत. प्रत्येकाची व्याप्ती वेगळी आहे. म्हणून प्रत्येक सत्कर्म हे पुण्य असेल असं नाही. आपण आपल्या लोकांसाठी जे काम करतो त्याला आपण कर्तव्य म्हणू शकतो, पण तेच जर दुसऱ्यांसाठी केलं तर आपण त्याची गणना पुण्यात करू शकतो. पण त्यामुळे तिसराच व्यक्ती दुःखी नाही झाला पाहिजे. तुकाराम महाराज सांगतात, पाप त्याचे नाव न विचारिता नीत, भलतेच उन्मत करी सदा. पाप म्हणजे काय? ते म्हणतात पाप त्याला म्हणतात नीतीचा विचार न करता जे कर्म केलं त्याला पाप. नीतीचा विचार न करता करू नये ते कर्म, उन्मत्तपणे करतो ते पाप. करी सदा असं उन्मत्तपणाने एकदा झालं, अरे आपण चुकतो असं वाटून थांबला काय? नाही, पुन्हा पुन्हा सदा नेहमीच करतो ते पाप. म्हणजे एकदा केलं तर ते पाप नाही का? एकदा असेल तर ते क्षम्य आहे. अगदी कोर्टात सुद्धा हा पहिलाच गुन्हा आहे, हे असं नव्हते, याच्या हातून असं कसं झालं कुणास ठाऊक. कोर्ट म्हणतं असं आहे तर चला यांना यावेळी क्षमा करा, पुन्हा असं करू नका अशी ताकीद देऊन सोडले. आपण ऐकतो की नाही, गुन्हा आहे पण शिक्षा करण्याइतका नाही. तोच गुन्हा पुन्हा केला. अहो म्हणाले, मागच्या वेळी तुम्ही हीच गोष्ट केली होती. उन्मत्त माणसं कशी असतात? मी उदाहरण देत नाही, पण तुम्ही आम्ही अशा युगात वावरतो आहोत की सगळे नमुने आपल्या डोळ्यासमोर सारखे दिसतात. आमचं काम इतकं हलकं झालंय, विशेषतः राजकारणात. आपल्याला वेगवेगळे चेहरे दिसतात. काही माणसं नम्र असतात, काही सोशिक असतात. त्यांच्यावर वेडेवाकडे आरोप झाले तरी ते स्वस्थ असतात, स्थिर असतात, त्यांचा बॅलन्स जाऊ देत नाहीत. काहींचा इतका तोल जातो, आरडाओरडा, शिवीगाळ, हवं तसं वेडंवाकडं वागणं. आणि काही माणसं तर इतकी उन्मत्त आहेत की हजारो कोटी रुपये खाऊन पुन्हा आम्ही काहीच केले नाहीत अशा मस्ती. दुरितांचे तिमिर जाओ. दुरित म्हणजे पाप, तिमिर म्हणजे अंधकार, अंधार. पापात अंधार आहे म्हणजे पापातला पापीपणा तो जाऊ दे. म्हणजे कसं हो, सांगतो लक्षात घ्या. तुम्ही गणपतीची मूर्ती करताना पाहिले आहे का? त्याचा एक साचा असतो, त्याचे दोन भाग असतात, त्यात माती भरतात, त्यानंतर ते दोन भाग एकमेकांना जोडतात, त्यांच्यामध्ये पोकळी असते. ती मूर्ती सुकली, त्याची दोन्ही बाजूंची कवचं काढून घेतात. आता आत निर्माण झाला तो गणपती. हे जे वरचं कवच निघून गेलं तेव्हा ती मूर्ती तयार झाली. तसे पापी माणसाचे आहे. त्यानं केलेलं जे पापकर्म आहे, पाप करण्याची जी त्यामध्ये वृत्ती आहे, ती वृत्ती जे कर्म घडवायला कारणीभूत झाली.
पाप करायची जी वृत्ती आहे त्या वृत्तीमुळे त्यानं पाप केलं. आता पाप करून झालं, वृत्ती निघून गेली, मग ते पाप पाप राहिलं की नाही? पाप पापच राहिलं. पापकर्म हे पापच आहे, पण ती पापवृत्ती निघून गेली, त्यामुळे असं पुन्हा होण्याचा संभवच नाही. केवढा अर्थ आहे पहा. एकदा एका व्यक्तीने प्रवचनकारांना विचारलं, अहो तुम्ही एवढे जे बारकाव्यानं सांगता तेवढं सगळं ज्ञानेश्वरांच्या मनात होतं का? तेव्हा त्यांनी म्हटलं, त्यांच्या मनात जे होतं ते त्यांनी कमीत कमी शब्दात सांगितलं, पण तुम्हाला कळेना. तेव्हा मला म्हणाले की तुम्ही सांगा. म्हणून आता आम्ही जगात सांगायला आलो जे माऊलीने सांगितले. आणि माऊलीसुद्धा कशासाठी आली? पुन्हा त्याच्या मागे विचार करा की व्यासांनी जी भगवद्गीता सातशे श्लोकात लिहिली ती तरी त्यांनी का लिहिली? एक पाऊल मागे चला. ही जी गीता आहे ती श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली. कृष्ण आणि अर्जुन रणांगणावर आहेत. ते काही ज्ञानेश्वर मंदिरात बसून प्रवचन चाललेले नाही. आपल्याला माहीत आहे त्यानुसार जागा पाहून आपण बसलेले आहात. प्रवचनकार वेळेवर आलेले आहेत. मग आरामात प्रवचन चाललेलं आहे, शांतपणे चाललेलं आहे. तिथे स्थिती वेगळी आहे. युद्धभूमी आहे, समोरासमोर सैनिक उभे आहेत. जे सातशे श्लोकात व्यासांनी सांगितलं ते ज्ञानेश्वरांनी नऊ हजार ओव्यात सांगितलं. तेव्हा त्यावेळच्या लोकांपर्यंत ते पोहोचलं. यावेळच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता शेवड्यांनी दहा हजार प्रवचनं केली. फरक एवढाच की शेवड्यांनाही कळेना आणि ऐकणाऱ्यांनाही कळेना. माऊलीने जे सांगितलं केवढा विस्तार बघा. हे सगळं मी आपल्याला का सांगितलं? पापकर्म हे पापच आहे. त्यातलं पाप म्हणजे पाप करण्याची वृत्ती. ते करण्याची पाप वासना नाहीशी झाली की वाल्याचा वाल्मिकी बनतो, सत्पुरुष बनतो, ज्ञानी पुरुष बनतो. त्याने केलेले गुन्हे ते तसेच होते, पण त्याच्यातला जो गुन्हेगार होता तो नाहीसा झाला, तो ऋषी बनला. दुरिताचे तिमिर जाओ, ती दुष्टवृत्ती प्रवृत्ती निघून गेली. विश्व स्वधर्म सूर्य पाहो आणि सारं विश्व स्वधर्मी रूपी सूर्याने प्रकाशित हो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. ज्ञानेश्वर महाराज आपल्या ग्रंथाच्या परिपूर्णतेनंतर परमेश्वराला प्रार्थना करतायत, त्याच्याजवळ प्रसाद मागतायत. विश्वात्मक देवाकडे ते प्रसाद मागतायत. या वाग्यज्ञाने संतुष्ट होऊन मला पसायदान द्या की दुष्ट लोकांचा दुष्टपणा जावो, त्यांच्या मनात सत्कर्माबद्दल प्रेम उत्पन्न हो. पाप एकदा घडलं की घडलं. जे कर्म पापरूपानं घडतं ते कर्म काही नाहीसं होत नाही, पण ते कर्म करणाऱ्याच्या मनातली पाप प्रवृत्ती नाहीशी होऊ शकते. तिमिर जाओ. पुढे विश्व स्वधर्म सूर्य पाहो, सारं विश्व हे स्वधर्मरूपी सूर्याने प्रकाशित हो. माऊली पाहो हा शब्द वापरतात.
ज्ञानेश्वरीमध्ये बहुतेक सर्व ठिकाणी पाहणे म्हणजे प्रकाशित होणे, पहाट होणे असा अर्थ आहे. विश्व प्रकाशित होवो. ते कशानं प्रकाशित होतं? स्वधर्म सूर्यानं. सारं विश्व प्रकाशित झालं पाहिजे. तुम्हाला माहीत आहे की सत्कर्माला प्रकाशाची उपमा देतात, पापाला अंधाराची उपमा देतात, सज्जनाला तेजस्वी पुरुष म्हणतात. ते तेज काही त्याच्या शरीरातून बाहेर पडत नसतं, पण आपण म्हणतो तो सज्जन आहे, तो केवढा तेजस्वी आहे. तेजस्विता ही त्याच्या सौजन्याच्या गुणांनी व्यापक आहे. विश्व स्वधर्म सूर्य पाहो म्हणजे सारं विश्व स्वधर्मरूपी सूर्याने प्रकाशित हो. विश्वाची व्यवस्था कशाने होणार आहे? विश्व कशाने सुखी होणार आहे? माऊली विश्वाचाच विचार करते बरं का. हे सारं विश्व सुखी कशाने होईल? आनंदी निश्चित कशाने होईल? विश्वातली प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक प्राणी निर्भय कशाने होईल? याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की ज्यावेळी प्रत्येकजण स्वतःच्या कर्तव्यानुसार वागेल त्यामुळे दुसरे लोक निश्चिंत होतील. दुसरा माणूस कसं वागतो यावर आपलं जीवन अवलंबून आहे. आपण खूप चांगलं वागतो तरी दुसरा माणूस जर आपल्याला त्रास देत असेल तर आपली शांतता नाहीशी होते, मनाचं स्वास्थ्य नाहीसं होतं. आपण खूप सज्जनपणाने वागलो पण शेजारीच आपल्याला नतद्रष्ट भेटले, मी अगदी घरातलंच माणूस म्हणत नाही, तेही नतद्रष्ट भेटू शकतं आणि तसं भेटलं तर आपल्या आयुष्याची वाटच लागते. आपण किती जरी चांगलं वागायचं ठरवलं तरी आपल्या वागण्यावर आपलं सुख, आपला आनंद अवलंबून नाही. ज्ञानाच्या अत्यंत पराकोटीच्या अवस्थेत गेल्यानंतर मनुष्य आपल्याला सुख दुःख देणं दुसऱ्याच्या हातात ठेवत नाही. तो आत्मानंदात मस्त असतो. दुसऱ्याने त्याला कितीही त्रास द्यायचा प्रयत्न केला तरी तो ते आपल्या मनाला लावून घेत नाही. ही अवस्था दोन प्रकारच्या माणसांमध्ये येते. कोणत्या दोन प्रकारच्या? एक आत्मानंदात पोहोचलेला आणि दुसरा निर्लज्ज. संस्कृतात एक सुंदर सुभाषित आहे, एकम लज्जाम परित्यज्य सर्वत्र विजयी भवेत. एक लाज सोडली, कोण कोण म्हणतंय मला काय सांगायचंय त्याच्याशी, कुणी काही का बोलेना. या अवस्थेत मनुष्य गेला की तो आनंदीच असतो. त्याचा आनंद वेगळ्या स्वरूपाचा आहे हे लक्षात घ्या. तो बेजबाबदारपणाचा आनंद आहे. परंतु अध्यात्मात जे पराकोटीला पोहोचलेले आहेत ते सगळ्यांच्याकडे दयादृष्टीने पाहतात. कुणी आपल्याशी वेडवाकडं वागलं तरी तो म्हणतो, परमेश्वरा तू याला क्षमा कर, याला कळलं नाही आपण कसं वागतोय ते, त्यानं चांगलं वागलं पाहिजे हे त्याचं कर्तव्य आहे. विश्व स्वधर्म सूर्य पाहो. विश्वव्यवस्था त्याच्यावर कंट्रोल करणारा परमात्मा आहे. विश्व हे स्वधर्म सूर्याने प्रकाशित व्हावं ही त्याने केलेली व्यवस्था आहे. पशुपक्षी का करीत नाहीत पुण्य पाप? त्यांना परमेश्वराने जो मेंदू दिला आहे त्यामध्ये अशी व्यवस्था आहे की ते फक्त कर्तव्यच करू शकतात, दुसरं काही करत नाहीत. कर्तव्याच्या बाहेर काही करू शकत नाहीत. कदाचित त्यांचं कर्तव्य तुमच्या आमच्यापेक्षा वेगळं असेल, परंतु त्यापेक्षा ते वेगळे कधी वागत नाहीत. एखादा बैल एखाद्या म्हशीवर प्रेम करताना पाहिलाय काही कुणी? बैलाला गाय कळते, रेड्याला म्हैस कळते, आपण काय खावं ते कळतं. हत्ती हा शाकाहारीच आहे, तो मांसाहारी कधी करणार नाही.
काळ बदलला, जग बदललं. Now time has changed, we must also change. ही सगळी माणसांची भाषा आहे, पशुपक्ष्यांची नाही. ते नाही बदलले. त्यांचा आहार तोच आहे, वागणं तेच आहे, त्यांचं राहणं खाणं, त्यांची गर्भधारणा, त्यांचा अपत्य संभव, त्यांचं संगोपन, त्यांचं एकंदर जीवन जसं विधात्यानं ठरवलंय तसं चाललं आहे. त्यात कोणीही बदल करीत नाही. कावळा कावळ्यासारखाच वागतो, कोकिळा कोकिळेसारखीच वागते. कोकिळेने काही कावकाव करायला सुरुवात केली नाही आणि कावळ्याने काही कुहू कुहू करायला सुरुवात केलेली नाही. किती वर्ष आम्ही कावकाव करायचं, यापुढे कुहू कुहू करणार असं त्यांनी म्हटलं नाही. ते आपलं कर्तव्य करत आहे. परमेश्वराने व्यवस्था अशी केली की तो तिथे जन्माला यावा. भोग कुणालाही चुकलेला नाही. ईश्वराला सुद्धा मनुष्यदेह घेऊन आल्यावर भोग चुकलेला नाही. मंडळी, प्रवचनकार इथे भृगु ऋषींचे उदाहरण देतात. भृगु ऋषींच्या बाबतीत त्यांच्यावर परमेश्वराने काही अन्याय केला होता म्हणे. त्यांचा राग म्हणून त्यांनी शाप दिला. पुढच्या जन्मात श्रीराम व सीता यांना सतत विरह भोगावा लागला कुण्या ऋषींच्या शापानं. आपण दुसऱ्याला जे दुःख देतो ते आपल्याला भोगावं लागतं वेगवेगळ्या रूपानं. त्या त्या जन्मात वेगवेगळ्या प्रकारानं भोगावं लागतं. इथे राम तर परमेश्वर, त्याची बायको रावणानं पळवून न्यावी हे म्हणजे इतकं भयंकरच झालं. परंतु तितकं झाल्यानंतर तो राम सीते सीते करून शोधत होता, वनावनातून फिरत होता आणि सीता कुठे दिसत होती? वृक्षांना विचारतो. हे सगळं वाचताना एका विचारानं मला हसू येतं. अरे तू परमात्मा ना, आणि माझी बायको कुठे गेली म्हणून तू काय शोधत बसलास? ती पळवायची व्यवस्था तुझीच. हे विश्वच जर तुझ्या इच्छेने चाललंय तर रावणानं तुझीच बायको पळवावी ही कुठली व्यवस्था? आणि मग तिला शोधत फिरतोयस, रडत काय बसलास? माकडं घेऊन रावणाकडे काय जातोस? आणि इतकं करून शेवटी त्या रावणाशी लढाई करून बायकोला सोडवतोस. हे तुझ्या परमेश्वरपणाला शोभते काय? ईश्वराने केलेल्या व्यवस्थेप्रमाणे वागणे, जे जे ईश्वराने निर्माण केले त्याचा वापर कसा करावा हेही सांगण्याची व्यवस्था ईश्वराने केली. याला म्हणतात धर्म. विश्व स्वधर्म सूर्य पाहो. स्वधर्म हा शब्द इतका खोल आहे. स्वधर्माच्या कर्तव्याने सर्व विश्व प्रकाशित हो. मी कोण आहे त्यानुसार मी वागलं पाहिजे. आई तुला काहीच कळत नाही, तू मूर्ख आहेस असं मुलांना म्हणायचं नाही. आईची एखादी गोष्ट सापडली नाही तर आई तू जरा नीट समजून घे, मी तुला सांगतो हे असं असं आहे असं सांगावं. मी आईशी कसं बोलावं, मी वडिलांशी कसं बोलावं, मी घरी आलेल्या माणसांशी कसं बोलावं, मी येणाऱ्या माणसांचं कसं स्वागत करावं, हे सगळं आमच्याकडे धर्म या सदरात येतं. धर्मामध्ये समाजव्यवस्था आहे, धर्मामध्ये अर्थव्यवस्था आहे.
धर्मामध्ये अध्यात्म आहे. देव म्हणजे आपली संकल्पना काय? ईश्वराला आम्ही काय अर्पण केलं की मी सुटलो, कसंही वागायला मोकळा झालो, ही भक्ती नव्हे, धर्म नव्हे, सदाचारही नव्हे. सारं जग या मर्यादा सांभाळून वागलं तर मला सांगा, तुम्हाला काय चिंता आहे का हो? माझ्या म्हणण्यानुसार हेतू लक्षात घ्या की मनुष्याचा परस्परांवरचा विश्वास नाहीसा झाला आणि दुसऱ्यापासून आपल्याला धोका आहे असं आपल्याला वाटू लागलं, हे या विश्वातलं सर्वात मोठं दुःख आहे. विश्वात दुःख कशामुळे आहे? माणसं माणसासारखी वागेनाशी झाली हेच. हे नाहीसं कशानं होईल? विश्व स्वधर्म सूर्य पाहू, हे एकच त्याचं उत्तर आहे. म्हणजे प्रत्येकजण स्वकर्तव्यानुसार वागो. पतीला आपल्या पत्नीविषयी संशय येईल असं ती कधी वागणार नाही. मुलांविषयी वडिलांना संशय येईल असं तो कधी वागणार नाही. शेजाऱ्याला शेजार धर्म हा पाळावाच लागतो. जे वाईट आहे ते नाहीसं झालं पाहिजे. ते पुढे येते. माऊलीने पुढे म्हटले, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. हा आजचा अखेरचा टप्पा आहे. ज्याला जे हवं ते त्याला मिळो. म्हणजे एकाच मुलीवर दोन मुलं प्रेम करत असतील तर मग हे कसं शक्य आहे? माऊली म्हणतात, जो जे वांछील तो ते लाहो. तेव्हा त्या आधीची ओळ ही लक्षात घेतली पाहिजे. ती आहे विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. तया म्हणजे कुणाला? खळांना. तसं नाहीये, खळांचा दुष्टपणा नाहीसा हो. आणि मग तया असा जसा तिथे अर्थ होतो त्याप्रमाणे त्या ठिकाणी आहे की विश्व स्वधर्म सूर्य पाहू. आणि एकदा विश्व स्वधर्म सूर्याने प्रकाशित झाला, जो तो स्वकर्तव्याचं पालन करू लागला की जो जे वांछील तो ते लाहो. हे कठीण आहे का हो? कारण विश्व स्वधर्माने वागू लागल्यावर कुणी नको त्या गोष्टीची वांछाच करणार नाही. उचित असलेल्या गोष्टीचीच इच्छा करेल आणि ते त्याला मिळावं हे योग्यच आहे नाही का? कोणाही पशुपक्षात वाटेल ते मिळण्याची वांछाच नाही मुळी. हा सगळा प्रकार माणसाचा आहे आणि म्हणून तर धर्म ही माणसासाठीच. पशुपक्ष्यांसाठी देवाला धर्म धर्मग्रंथ निर्माण करावे लागले नाही. मनुष्य हा प्राणी पशुपक्ष्यांपेक्षा कनिष्ठ आहे असं मला वाटतं. कुठल्याही शाळेत न जाता प्राण्यांचं जीवन कसं आदर्श असतं. माणसाने माणसासारखं वागावं, गाढवाने गाढवासारखं वागावं. ते वागतं, पण आपण वागत नाही. आमच्या सुखाच्या काळात आम्हाला कुणाची आठवण होत नाही, पण आमच्या दुःखाच्या काळात आम्हाला सगळे हवे असतात. किती दिवसांनी मग आमची दोस्ती नाती आठवतात. सारं विश्व नीट चालावं ही विधात्याची इच्छा आहे. सारे जग सुखी व्हायला हवं असेल तर जगातली सर्व माणसं सदाचाराने वागली पाहिजेत. सदाचार म्हणजे शास्त्रानुसार आचार. शास्त्र तरी कुणी निर्माण केलं? त्यावेळच्या ऋषींना वाटलं नाही, तसं नाही. ऋषींना देवाने ईश्वराने जे ज्ञान दिलंय ते त्यांनी सांगितलं, स्वतःच्या कल्पना मांडलेल्या नाहीत. ऋषी हे मंत्राचे कर्ते नाहीत.
मंत्राचे द्रष्टे आहेत. म्हणून ते जे तत्त्वज्ञान बोलतात ते त्यांचे स्वतःचे नाही. ऋषींच्या मुखातून एका अवस्थेमध्ये आलेले ते मंत्र आहेत. वेदातले ते मंत्र कसे आले? विश्व निर्माण करणाऱ्या विधात्याने विश्व एकदम उत्पन्न केलेले नाही. ऐसी हे विश्वव्यवस्था अनादी जे पार्था. म्हणून विश्व स्वधर्म सूर्य का पाहो? त्यामुळे जे वांछावं तेच तो वांछील, म्हणजे नको ते तो वांछणारच नाही. सर्व प्राणीमात्रांच्या सुखाचा माऊलीने केलेला हा उत्कृष्ट विचार आहे की ज्याला जे हवं ते त्याला मिळावं. माऊलीने केलेली प्रार्थना आहे, विश्व स्वधर्म सूर्य पाहू. त्यामुळे कोणी दुःखी होणार नाही, कष्टी होणार नाही. स्वधर्माने वागल्यामुळे काही कमतरताच राहणार नाही, कोणी गरीब राहणार नाही. गरिबी हटाव अशी घोषणा देऊन गरिबी हटत नाही, त्यासाठी योजना व्यवस्था असावी लागते. त्या विधात्याने, परमेश्वराने विश्व विविध गुणांनी उत्पन्न केलं आणि ते गुणधर्म लोकांना कळण्यासाठी त्यांचा उपयोग कसा करावा हे सांगण्याची जी व्यवस्था ती त्याने ग्रंथातून केली. ते ग्रंथ म्हणजे वेद. तर व्ह्युअर्स आणि रीडर्स, तर व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नव्या विषयावर. तोपर्यंत stay fit, stay healthy, stay wealthy. Ramakrishna Hari.